अहिल्यानगर ते छत्रपती संभाजीनगर महामार्गाच्या पॅचिंग कामाला आता वेग आला असून आमदार संग्राम जगताप यांच्या पाठपुराव्याला यश आलंय. अहिल्यानगर ते छत्रपती संभाजीनगर या राज्याला जोडणाऱ्या महत्त्वाच्या महामार्गाची दुरावस्था लक्षात घेत आमदार संग्राम जगताप यांनी सातत्यानं केलेल्या पाठपुराव्याला यश आलंय. या महामार्गावरील मोठमोठ्या खड्ड्यांमुळे दररोज अपघातांच्या घटना घडत होत्या. अनेकांना आपला जीव देखील गमवावा लागला होता. अखेर या गंभीर परिस्थितीकडे लक्ष देत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी संबंधित अधिकाऱ्यांना तातडीने आदेश दिले आणि आजपासून महामार्गाच्या पॅचिंग कामाला प्रारंभ झाला. या कामाची सुरुवात होताच आमदार जगताप यांनी स्वतः या ठिकाणी जाऊन कामाची पाहणी केली. यावेळी राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हा अध्यक्ष संपत बारसकर, माजी नगरसेवक निखिल वारे तसेच अधिकारी आणि पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार जगताप म्हणाले, अहिल्यानगर ते छत्रपती संभाजीनगर महामार्ग हा महत्त्वाचा असून त्यावरून हजारो वाहनं रोज प्रवास करतात. गेल्या काही महिन्यांपासून रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेत. चालकांना खड्डे चुकवताना अपघातांचा धोका निर्माण होतोय. अनेक नागरिकांना याचा फटका बसलाय. त्यामुळे तातडीनं रस्त्याचं पॅचिंग सुरू करण्याची गरज होती. पावसाळ्याच्या काळात काम करणं कठीण होतं, मात्र आता पाऊस ओसरल्याने जलद गतीनं खड्डे बुजवण्याचं काम हाती घेण्यात आलंय. पहिल्या टप्प्यात अहिल्यानगर शहर ते नेवासा फाटापर्यंतचा रस्ता पूर्ण केला जाईल. त्यानंतर उर्वरित भागाचं कामही लवकरच पूर्ण होणार आहे, असं त्यांनी सांगितलं. तर महामार्गावरील पॅचिंग कामामुळे नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण असून प्रवास सुलभ आणि सुरक्षित होणार असल्याचा विश्वास व्यक्त केला जातोय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.